नमस्कार मित्रांनो, शिवसेना ठाकरे गटाला खिंडार, महापालिका निवडणुकीपूर्वीच भाजपची मोठी खेळी. काय आहे ही भाजपची मोठी खेळी, आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Lok Sabha निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला राज्यात मोठं यश मिळालं. महायुतीमधील अनेक दिग्गज उमेदवारांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने जोरदार पुनरागमन केलं. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. राज्यात तब्बल 232 मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले, तर महाविकास आघाडीला अवघ्या 50 जागांवर समाधान मानावं लागलं. दरम्यान विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महाविकास आघाडीला गळती लागल्याचं चित्र दिसत आहे. महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेत्यांनी भाजप आणि शिवसेनेत प्रवेश केला आहे. याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसला आहे. दरम्यान आता ऐन महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाला नाशिकमध्ये मोठा धक्का बसणार आहे. सुधाकर बडगुजर यांच्यासह 15हून अधिक माजी नगरसेवक मंगळवारी भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती वरिष्ठ सूत्राकडून मिळत आहे. दरम्यान सुधाकर बडगुजर यांनी यापूर्वी शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली आहे. पक्षविरोधी वक्तव्य केल्याचा ठपका ठेवत त्यांनी शिवसेना ठाकरे गटातून हकालपट्टी करण्यात आली होती. त्यानंतर ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे चर्चेला आता उधाण आलं आहे. मात्र नाशिकच्या स्थानिक नेतृत्वाकडून बडगुजर यांच्या भाजपमधील प्रवेशाला विरोध होता, परंतु आता हा विरोध मावळला असून सुधाकर बडगुजर हे उद्या 15हून अधिक माजी नगरसेवकसह भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान सुधाकर बडगुजर यांच्यासह बबन घोले हे देखील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगत आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार पूर्व भाजपचे पदाधिकारी असलेले माजी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी न मिळालेले शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवलेले गीते हे देखील पुन्हा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. दरम्यान शिवसेना ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. पुढील काही महिन्यात राज्यात महत्त्वाच्या महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत. यामध्ये नाशिक महानगरपालिकेचा देखील समावेश आहे. यापूर्वीच ठाकरे गटाला धक्का बसला आहे. या पक्षामुळे नाशिकमध्ये भाजपची ताकद वाढणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.